आनंद. नमस्कार. सगळ्याचं कसं चाललंय? आमचं तर बघा पावसाचं चाललंय. पाऊस काय आम्हाला दम खाऊ दे नाही. पाऊस तर पाहिजे, नाही असा नाही, पण पाऊस आला गे नाही आला तरी आम्हालाच काळजी, आला तरी पण आम्हालाच काळजी, कारण तसं पाऊस करतोयच. पाऊस आलाय म्हणून आनंद बी झालाय, एवढं काहीही वाटत नाही. पण एवढंच की रानात लय पाणी साठलंय आणि ती काय अशी मका अशी हीच आहे, किरड्यातच आहे अजून, निबार बी झाली नाही की पटकन कंस तर वरच्यावर मुडून घ्यावं हे असं पण नाही. आणि अजून वळ्या बांधते त्या तोपर्यंतच भरलं आहे गच आमचं रान. तर काल दिवसभर आम्ही ह्या मकातलं त्या मकातलं सगळ्या म्हणजे हिकडल्या तिकडल्या सगळ्या मकातलं पाणी काढून बाहेर असं लावलं. म्हटलं काय आता पाऊस बंद व्हायचा आहे म्हटल्यावर येणार नाही पाऊस लय, आणि जरी आला तर निघून जाईल तेवढंच थोडं पाणी जरी आला तरी. म्हणून चारी पाडल्या आणि पाणी बाहेर काढलं. पाणी बाहेर काढून घरी गेलो तर पाऊस आला. पाऊस जे आला ते लयच मोठा पाऊस आला. सगळं नदी वडण आलं, सगळं वाहून सगळं वाहायला लागलं. थोडं होतं वड्यात पाणी, आता वड्याला पण पूर आला आहे. आणि आता मक्कातलं पाणी मी बघायला चालली आहे, कसं कसं आहे, गेलं आहे का राहिलं आहे का अजून डबल जास्त चाललं आहे ती बघायला चालली आहे. बघा इकडं मी, हो इकडं मका आहे आपली, ह्या इकडं अशी मका आहे. आणि इकडून मी घरनं आली आता, ह्या इकडून. तर म्हटलं येडा तर मारूया, बिन चपली चालली हो का मी, बिन चपल्यासुद्धा घातल्या नाहीत, कारण चपल्या घातल्या का चालायच येत नाही, घसरून पडतंय, घसाघस घसरतंय. त्यामुळे चपल्या तुटून जाते, त्या 2 दिवसाला एक जोड लागतोय चपलीचा. त्यापेक्षा म्हणलं चपल्याच नेत नाही. आता काटं मोडलं तर अवघड आहे, असल्या ओल्याच्या ओल्या ह्याच्यात काटं मोडल्यावर लयच अवघड होतं आहे. इळा पण आणला नाही, गवत काढून नेलं असतं शरडांना तर. हे बघा हे बागात तर गवत लय आलंय, चिखलाची रान आहे ती काय. आता पावसाने दिली सुटणुका, खुरपायचं नाही तर मग कटरनं कट करायचं मिशनी गवत. चिप्पल नाही ती ना बुदाऱ्या चालायला लागते, काटा एखादा पायात घुसला तर लय अवघड होईल. अरे बागात पाणी आलंय आपल्या, हो का काय करायचं आता, लयच अवघड झालं. बाग सेटिंगमध्ये आणि पाणी बागत शिरले.
ही पूर्ण लाईनी पाण्यातच गेली आता. आता सटिंगला तर आधीच सारखं ह्या भागाच्या मग काय तर आटतंय आज तर अजून सटिंगला अजून आता सटिंग कशी तर झाली असते. कळी ही भरपूर आहे बघा, कळीचं काय प्रॉब्लेम नाही, पण आता पाणी शिरलं बागत. चला आपण आता पुढं बघू अजून चारी पाडलेल्याचा काय परिणाम झाला का नाही बघावं तरी, थोडा तरी झाला तरी बरं आहे. पण जाणार तर कुठनं, मोहल्ल्या मालकांनी पाडलं पाहिजे चारी. अजून त्यांनी चारी पाडली तरी लईच पाणी माझं पाय लागलं घुसायला, लईच पाणी. कसं करायचं आता? अरे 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 अरे, मका तर पाण्यातच पवती आमची, मका तर पाण्यातच पवती. या ह्या मकातनं काढलं आणि ह्या मकात घालवलं, काय उपयोग आहे का? तिकडं वर आहे, तिकडच्या मकातलं काढलं, इकडं बी चारी पाडली या, पण काय परिणाम दिसत नाही चारीचा. हो का, इकडं तर तळच आहे, तळच साठलंय इकडं तर. काढा अजून कर्जन पेरा राहणं, काय करायचं, आपल्याला कामच दिलंय तेवढं तर शेतकरी म्हणल्यावर. पेरताना 17 एप, काढताना त्याच्यावरची एप, बरं काढाय तर काढायला बी कसं तर होईल, पीक आल्यावर माणूस काय तर करल काढल. आता ह्या पिकाचं काय करायचं? हे नुसते आता वळ्या बनायला लागले ते बघा ह्याच्या तवर पाण्यानं हो का तळच साठलंय आत खाली, बघितलं का? तर पाणी लावायचं तर कुठून, तिकडून पण मोठी लेटता आलाय, तिकडून तर काढायच येत नाही पाणी. ही पाणी आता जेव्हा आटल तेव्हाच काय ह्याचा उपयोग. लय अवघड झाला आता आमचा, अवघड आहे या. पलीकडे तर तिकडं वरच्या रानाकडे तर जायच येत नाही, तर इकडं हे गच भरलंय, पाय गुडघे इतकं घुसत्यात आता माझं इथं, तिकडं कसं जायचं? अवघड झालं हो का सेटिंगमध्ये बाग आहे, लय म्हणजे लय अवघड झालं आता आमचं. बघा ही सेटिंग होते फळ आहे का सेटिंगमध्ये, सेटिंग तर बरं किती छान झाले क्लिअर एकदम. बघा. ही सगळीकडे पाणीच साठलंय बा इकडं, असं सगळीकडे पाणी. असं नाही की एक पीक तरी चांगलं आहे की माणूस म्हणल असू द्या बाबा एक गेलं तर जाऊ द्या, दुसरं तर आपलं पीक चांगलं आहे म्हणून. एक पण पीक आमचं सरळ नाही, एका पण रानातलं जेवढं रान आहे तेवढं सगळं पाण्याखाली गेलं आमचं रान सगळं.
डाळिंब गेली, मका गेली, शेवगा शेवगा तर लय, शेवग्यात तर अजिबात पायसुद्धा ठेवा येत नाही, एवढं पाणी साठलंय. आणि कधीच नाही असं बरं का, कधीच नाही त्या रानात पाणी साठत, म्हणून तर त्यात शेवगा लावलाय. आणि त्यात तर पाणी आता लई, म्हणजे काय भानगड आहे तीच कळ नाही. माझं डोकं लागलंय फिरायला अक्षरशः, इतकं पाणी बघून वाईट वाटतंयच की. पाऊस पाहिजे व पाऊस कुणाला नको आहे, पाऊस असलेला बराच असतोय की. पण हे आता आणि असं नाही की आम्ही पाणी बी काढत नाही, रोज रोज उठलं म्हणलं का इकडं मळ्यातच यायचं आणि सारखं पाणी ह्याला चार पाड, त्या रानाला चार पाड, चालूच आहे आमचा हात. इकडं जरा नाही पाणी अर्जून आलं, तिकडं चालू. पण त्या डाळिंबीला असलं चालत नाही ना पाणी ही जास्त. झील लागला का मग ती सेटिंग पण होत नाही आणि सेटिंग जरी झालं तरी कुजवा लागून जातो. डोकंच लागलं माझं दुखायला बघा. तर ती मका हाय ही झिलातली मका सुद्धा तोडून हे येत नाही जित्रापासून. आत गेलं का पायच बुडते, तिथनं पाय एक पाय काढायचा आणि एक पाय काढू सर खाली दुसरा पाय जातोय. वाऱ्याने कशी पडली ती झाड. हे बघा, हे सेटिंग व्हायला लागले, काळीच करपून जाते असलं बघितले. अहो. ऊन पडलं, ऊन पडलं बघा आता. ऊन पडून तरी काय हो, लय आत्ता नाट नुकसान झालं आज आमचं. कसं आहे, हे पीक जे आम्ही उभं करतो ना ते काय आमच्या घरी म्हणजे कोणत्या ना कोणत्या पिकाला अडचण येत असते. आम्ही आता आज ही पीक चांगलं आलं म्हणून पुढच्या पिकाला ह्या पिकातनं पैसे त्या पिकाला.